चला आज आपण हेल्दी ब्रेकफास्ट प्रोटीनयुक्त मुगाचे आप्पे तयार करायचे आहेत. हे खूप छान आणि पोटभरीचे आहेत आणि खूप पौष्टिक आहे. यासाठी घेतलेले आहे एक वाटी मूग भिजवून घेतलेले आहे, मोड आणून घेतले आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी रवा घातलेला आहे. एक वाटी मूग आणि अर्धी वाटी रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण घातलेला आहे आणि आप्पे पात्रामध्ये हे असं इन्स्टंट आप्पे हे झटपट होतात आणि नाश्त्यासाठी हा एकदम छान उत्तम पर्याय आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.